अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्ताने गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. जालना. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्ताने सावित्रीबाई फुले महिला एकात्मक समाज मंडळाचे संचालक डॉक्टर सोमनाथ खाडे यांच्या वतीने सोमवारी 150 गुणवंत अनाथ व गरजू विद्यार्थ्यांना सर्वपक्षीय जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष रविभाऊ पांडव यांच्या हस्ते शालेय साहित्य वाटप करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरातील संस्थेच्या कार्यालयात झालेल्या साहित्य वाटप कार्यक्रमास आयोजक डॉक्टर सोमनाथ खाडे, सर्वपक्षीय जयंती उत्सव समितीचे सचिव विनोद आठवे, उपाध्यक्ष विकी गवळी, विशाल पांडव, अमोल पांडव, कोषाध्यक्ष बालाजी पांडव, कार्याध्यक्ष सचिन लोंढे, माता मुक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष अशोक साबळे, कृष्णा पांडव, रामेश्वर साठे, सोहम पांडव, वैभव पांडव आदीची उपस्थिती होती. धन्यवाद.